भागामध्ये आज काय घडलं तेही आपण पाहूयात. जळगाव जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्व हंगामी कापसाची गुणवत्ता खालावल्यामुळे आपला माल चार हजार प्रति क्विंटल दरानं व्यापाऱ्यांना द्यावा लागतो. अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यानं लागणारा खर्च निघत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. अहमदनगरमध्ये गुरुवारी नगर बाजार समितीमध्ये झालेल्या लिलावामध्ये गावरान कांद्याला चार हजार तर लाल कांद्याला अडीच हजार रुपयांचा भाव मिळाला. कांद्याचे भाव स्थिरावल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. जालन्याच्या चोपडा शहरामध्ये नो मास्क नो एंट्री मोहिमेची शहर पोलिसांकडून कडक अंमलबजावणी करण्यात येते. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांकडून आतापर्यंत एक लाख वीस हजार रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विज्ञान गणित शिकवणाऱ्या पदवीधर शिक्षकांची कमतरता असल्यामुळे उपशिक्षकांकडे या दोन विषयांची जबाबदारी देण्यात आली आहे. सध्या जिल्ह्यामध्ये सुमारे सहाशे शिक्षकांची आवश्यकता आहे. सिंधुदुर्गामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी थकीत वेतन न मिळाल्यामुळे एक दिवसीय आत्मक्लेश आंदोलन केलं. एसटी सेवेवर याचा परिणाम होऊ नये यासाठी नियमांचं पालन करत त्यांनी आंदोलन केलं. मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे. कृषी कार्यालयामध्ये तोडफोड केल्याप्रकरणी युवा परिवर्तनच्या कार्यकर्त्यांची जेलमध्ये रवानगी करण्यात आली. सोयाबीनचे पंचनामे करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. चंद्रपूरमध्ये मॉर्निंग वॉकला गेलेल्या दोन तरुणांचा अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये मृत्यू झाला. ब्रह्मपुरी तालुक्यातील महामार्गावर ही घटना घडली. प्रशांत सहारे आणि रोहित सट्टे अशी मृतांची नावं आहेत. बारामती तालुक्यामध्ये हरणांच्या कळपानं उभ्या पिकांची नासाडी केली. परिसरातल्या वनक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हरणं असल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. अकोला जिल्ह्यामधल्या अकोट तालुक्यातील वरुळ चौका या खेड्यातील शुभम कात्रे या तरुणानं बहुपयोगी असं जुगाड यंत्र बनवलं. या यंत्रासाठी त्याला केवळ पस्तीस हजार रुपये खर्च आला असून त्यानं हे यंत्र एका टाकाऊ राजदूत गाडीपासून बनवलं आहे. कराडजवळच्या निसर्गरम्य पर्यटन स्थळ असणारा आगाशिवचा डोंगर सध्या निसर्गानं नटलाय. थंडीचे दिवस असल्यामुळे रोज सकाळी आगाशिव डोंगरावर नयनरम्य अशी दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची मात्र गर्दी होते.